इकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलं आहे आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नाव घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे बाय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय अरे घर देत घर अरे दे कुणी घर देत अरे घर दे गे घर अरे कोणी घर देत ना देऊन रुपये दे भाऊ रे

કપડે ચાંગ રીતે અરે વા દસ રૂપિયા દેલા બાબુને દસ રૂપેનીયર ના રિક્ષાવાદ ભા દોઢ રૂપિયા દા ભાઉ અરે આમ આજે કાઢી પૈસા દોઢ રૂપે દે ભાવ માવસો દેવ રૂપે कामा बाबा जे पण आहे पण आहे चिल्ला चिल्लार नाही त्याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टळीवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमन आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागते हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला याला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथ चालू आहे व्हिडिओला ला सीओला सांगितलं कोणी घर पैसे काढून घ्यायला तयार नाही आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ अर्धे पैसे विभागीय आयुक्तला देऊ अर्धे पैसे कलेक्टरला देऊ आधे पैसे एसपी साहेबांना देऊ

द्या सर पैसे हे देशाच्या सैनिक मारायला लागले आणि हे पैसे मारायला भेटतात देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे, दे दो रूपये दे, दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई गए भाई इंजीनियर मांग रहा है यार दे दे, दे यार। यारे भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे दे भाई दो रूपये तुम्हारे में तो घर नहीं आया क्या दूसरे में? आया ना पैसे मांग रहे ना, ना अरे दे दो यार नदीओ को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे यार भाई यार दे दो साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला द्यायचे भाऊ घरकुल आल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देता का दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला द्यायचे भाऊ अरे घरकुल मागायला लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनीचा ऑर्डर द्यायला भाऊ पैसे नाही तर वा वा भा भाऊ तुमचा पाया पडतो करायसाठी द्यायला लागले भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे मागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपले पोलीस डिपार्टमेंट પૈસા માગું કા દોઢ રૂપે ઘરકુલાયર લે છે માય દેતા કાશ દોઢ રૂપેનીયર માય એ પણ રૂપિયા દેતા બીડીઓ લે છે ઘરકુલા છે પૈસા માગુ રહે घरकून बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा त्याला कमी पहिले ना हा ना माय हो देत का वीस रुपये देतं का दहा रुपये चाचा दो रुपए देते चाचा इंजीनियर को लग रहे का पैसा मांग रहे अभी का फोटो मांग रहे हजार मांग रहे हाँ दे दो यार पैसे मांग रहे यार इंजीनियर लोग यार मुझे अरे ये दस रुपए दिया चाचा ने

पैसे अरे कोणी पैसे देत नाही गरिबाला गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबाकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबाकडनं कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनियरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनिअरला व्हिडिओला दोन रुपये दो देतं का सीओला विवागिवा इतरला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आयला भाऊ बिसूचा फोटो नाही म्हणता भाऊ लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्याला घरकुल बांधलं भाऊ भाऊ देत का दहा रुपये द्यायला भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागत भाऊ घर शिक पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनिअर पाणी नाही घेत पैसे घेतय पैसे माग इंजिनियर इंजिनिअर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे तुम्ही पैसे द्या ठिकाणी आपण आता कोलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन दोन रुपये वापरायला सरपुला दोन रुपये द्या सर राहिले सर आणि श्राफ टाकवा म्हणते सर साहेब आहे साहेब आहे साहेब साहेब नाही मी इथं बसतो साहेब मी पण पैसे वापरायला ते घरकुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ सीओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्तला आपण तेव्हा भीक मागून जमा केलंय सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का साहेब सर आहे का तुम्ही कोणी आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन दोन रुपये सर दोन दोन रुपये द्या सर इंजिनियर पैसे वापरायला सर दोन रुपये द्या था सर सर तुमच्याकडे नाही आहे तर कोणाकडे जायचं सर सर द्या सर दोन रुपये मॅडम द्या दोन रुपये सर सर द्या की दोन रुपये सर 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 साहेब नाही ना सर कधी सर सर द्या की आले आले साहेब सर धमकुला नाही इंजिनिअर पैसे मागेल सर सर इंजिन काय सर सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीबाला शेतकऱ्याला द्यावं सर द्या सर पैसे मागू लागले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सिओला देऊ सर, सर द्या सर।, सर सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागत सर द्यावं सर भीक मागतो सर सर द्या सर भीक द्या इंजिनिअरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर

तक्रार दिली तौला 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 आ, सर काही फरक पडला सर मीक मारून जमा करून शिवला देऊ सर कलेक्टरला देऊ शिवागी आयुक्तला देऊ सर सर बाहेर बसून या इकडं बाहेर बसून सर मी जाऊन घेतो नाही सर कसं झालंय माझ्या घडकून आले अजून तामुक्या चुकले म्हटलं बिस्मिट बांधलंय ना सर बिस्कमिट बांधलं ना घरावर स्लॅब टाकला ना पंचवीस हजार म्हणते काढत नाही म्हणते ना भिकाऱ्यासाठी भीत मागून द्यायला लागलो ना सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या सर दोन रुपये जास्त बसतो सर मी सर द्या सर दोन दोन रुपये सर

आंदोलन केलं तुम्ही आता आता नाव आलं सर मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वाजा पावसाच आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनिटं असलं तर पैसे नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते शेतकरी दहा बारा शेतकऱ्या चालू भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं नाही पंचायत समिती कसं सर करू अरे मग अर्ज पोलीस स्टेशन तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा तुझा प्रॉब्लेम होणार पैसे ना सर भेटलो मॅडमला रोज भेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर स्टेप बाय ते पैसे हे करत असतील ना त्याबद्दल वाद नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे का ना व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमची काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरपुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ते पुरुषी जर पास करा बाकी काही नाही बर बाल साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत देता का तर